5 रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता.
पूरग्रस्तांच्या नावाखाली राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावर दरोडा टाकायचा प्रयत्न केलेला आहे.
4-5 टन शिल्लक राहिला असेल ऊस एखाद्या पिकामध्ये, त्या 5 टनातले 15 रुपये तुम्ही काढून घेणार आहात का?
दुसऱ्याने लक्ष्मी अर्पण केली ती घ्यायची आणि आपणच ती अर्पण करतोय अशी दाखवायची, असं पराक्रम या सरकारने तिथं केलेला आहे.
आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत त्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता.
ज्यांच्या विरोधातले पुरावे होते ते सगळे भाजपमध्ये गेले, ते तेवढं मी 10 वर्षात बघितलं.
तुम्हाला 14,000 कोटी रुपये लागतं ना तिकडे नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी, मग इथं 2,000 कोटीमध्ये हा आमचा शेतकरी मरतो, त्याच्यासाठी पैसे नाही आहे का तुम्हाला? मग तो शक्तीपीठ रद्द करा ना.
हे सरळ सरळ हा जिजिया कर लावण्याचा प्रयत्न तो शेतकरी अन्याय करणारा आहे.
महाराष्ट्रातली साखर कारखानदारी पुन्हा एकदा चर्चेत आली. मुख्यमंत्री मदत निधीसाठी प्रतिटन उसावर 10 रुपये आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रतिटन 5 रुपये कर आकारण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. तोट्यातल्या साखर कारखानदारीचं कंबरडं मोडणारा हा निर्णय असल्याची या क्षेत्रातल्या लोकांची भावना झाली आहे. खरंच उसाचं कांडं Devendra Fadnavis सरकारच्या डोळ्यात का खुपतंय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. उद्योजक, व्यावसायिक, कंत्राटदार, सरकारी बाबू सगळे भिकारी झाले आहेत आणि फक्त साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकरी मौज मजा करीत आहेत असं तर सरकारला वाटत नाही ना, असाही प्रश्न विचारला जातोय. महाराष्ट्रात या प्रश्नावरून नवं राजकारण होण्याची शक्यता असून त्याचा फटका महायुतीला जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बसू शकतो. याच विषयाची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी Vijay चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. राज्यात 2025-26 चा ऊस गाळप हंगाम 1 नोव्हेंबर पासून सुरू होईल अशी घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक झाली. त्यात मुख्यमंत्र्यांनी गळीत हंगामाबरोबरच अनेक गोष्टी जाहीर केल्या. फडणवीस म्हणाले, यावर्षी ऊसासाठी निश्चित दर किंमत म्हणजे FRP प्रति मेट्रिक टन 3550 रुपये असेल. त्याचा मूळ साखर उतारा 10.25% असेल. 2024-25 हंगामात 99 सहकारी आणि 101 खाजगी अशा सुमारे 200 साखर कारखान्यांनी ऊस गाळप केले. शेतकऱ्यांना FRP पोटी 31,301 कोटी रुपये मिळाले आहेत. राज्यानं FRPच्या 99.06% रक्कम दिली आहे. एकूण 148 कारखान्यांनी 100% ऊस बिलं दिले आहेत. याच बैठकीत मुख्यमंत्र्यांनी कारखान्यांच्या वरील प्रतिटन 15 रुपये कराची घोषणा केली, ज्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात रणकंदन सुरू झाले.
पश्चिम महाराष्ट्र नेहमीच विदर्भाच्या, मराठवाड्यातल्या तिथल्या नेत्यांच्या टार्गेटवर राहिलेला आहे. इथली साखर कारखानदारी सातत्याने त्यांच्या टीकेचं लक्ष असते. त्याच पूर्वग्रहदूषित दृष्टिकोनातून Devendra Fadnavis यांनी कारखानदारांच्यावर कराचा बोजा लादल्याची साखर कारखानदारीच्या क्षेत्रातील लोकांची भावना बनली. आधीच साखर कारखाने प्रचंड तोट्यात आहेत. MSPच्या तुलनेत प्रति किलोला 5 रुपये तोटाच आहे. त्या हिशेबानं 5 लाख टन गाळप करणाऱ्या कारखानाला वर्षाला 25 ते 30 कोटी रुपये तोटा होतो. 5 लाख टन गाळप असलेल्या कारखान्यानं प्रति टन 15 रुपये म्हणजे 75 लाख रुपये भरायचे आहेत. गाळप परवान्याला अर्ज करताना ही रक्कम भरायची आहे, ती आणायची कुठून असा प्रश्न कारखानदारांच्या पुढे निर्माण झालाय. मंत्री समितीमध्ये काही नेत्यांनी साखर कारखानदारीची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु Devendra Fadnavis यांनी कुणाचंच ऐकून घेतलं नाही. तर बघा, 2001-2002 साली मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी साखर कारखान्यांच्याकडून प्रति टन ऊसावर 1 रुपया घेतला जात होता. 2004-5 साली पूर परिस्थितीच्या काळात ही 1 रुपयाची रक्कम 2.5 रुपये घेतली. त्यानंतर एका वर्षाचा अपवाद वगळता 2016-17 सालापर्यंत 2 रुपयेच घेतले जात होते. 2013-14 या एकाच वर्षी 3 रुपये घेतले होते. 2016-17 नंतरची 3 वर्षे प्रति टन 4 रुपये घेतले आणि 2020-21 पासून प्रति टन 5 रुपये घेतले जात होते. यंदा दुप्पट म्हणजे 10 रुपये करण्यात आले. शिवाय पूरग्रस्तांसाठीचे ज्यादा 5 रुपये वेगळे, म्हणजेच अतिवृष्टीमुळे शेतकरीच मोडून पडला आहे आणि त्याला साखर सावरण्यासाठी कारखान्यांच्यावर बोजा टाकण्यात आलाय. हे पैसे शेतकऱ्यांच्या बिलातून घेतले जाणार नाहीत अशी सारवासारव सरकारकडून करण्यात येते, मात्र त्याचा बोजा अंतिमतः कारखान्यावर परिणामी शेतकऱ्यांच्यावरच पडणार आहे, याकडे दुर्लक्ष केलं जातं. सरकारच्या निर्णयाविरोधात साखर कारखानदारीच्या क्षेत्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. साखर कारखानदारांचे आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ नेते Sharad pawar यांनी सरकारच्या या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली. सरकारनं या निर्णयाचा पुनर्विचार करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मदत करण्याऐवजी सगळ्या ऊस उत्पादकांच्याकडून रक्कम घेऊन मुख्यमंत्री निधीसाठी देण्याचा जो निर्णय आहे तो चुकीचा आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकाला मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडून सक्तीनं वसुली करणं चुकीचं असल्याचं पवार यांनी म्हटलंय.
आज शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार Raju shetty यांनी सरकारच्या निर्णयाचा निषेध केलाय. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊसाच्या पैशातून शेतकऱ्यांनाच मदत करण्याचा हा नवा फंडा सरकारने शोधला असल्याची टीका शेट्टी यांनी केली.
शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रतिटन 15 रुपये कापून घेण्याचा घाट मंत्री समितीनं केलेला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सरकारच्या या निर्णयाची होळी सुद्धा करण्यात आली.
Raju shetty म्हणाले की राज्य सरकार सगळा भार शेतकऱ्यांच्या माथी मारत आहे. राज्य सरकार आणि सर्व साखर कारखानदार मिळून शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेत आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्याकडून सरकार आणखी किती वसुली करणार, असा संतप्त सवाल शेट्टी यांनी विचारला आहे. शेट्टी म्हणतात, सरकारला अशा प्रकारे निर्णय घेण्याचा अधिकार नाही. सरकार सातत्यानं ऊस उत्पादकांच्या विरोधात आहे. साखर कारखानदारीच्या बाजूने निर्णय घेत आहे. कोर्टानं FRP बाबत आदेश दिला असताना राज्य सरकार या आदेशाविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागते. या आदेशाला स्थगिती देण्याची मागणी करते. यावरून राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात असल्याचं स्पष्ट दिसतं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही अतिवृष्टीचा फटका बसला आहे. एकरी 10 ते 12 टनाची घट झाली आहे. असं असताना हा जिजिया कर कशासाठी? राज्य सरकारला जर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करायची जमत नसेल तर दुसऱ्या शेतकऱ्यांच्याकडून घेऊन त्यांना द्यायचं हे काही बरोबर नाही. या गोष्टीला दलाली हा एकच शब्द आहे, अशा कठोर शब्दात शेट्टी यांनी सरकारवर टीका केली आहे.
तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा बोजा सहन न होण्यासारखा आहे. सरकार दलाली करायला लागले, 15 रुपये कापून घेत आहे आणि पूरग्रस्तांना त्यातले फक्त 5 रुपये देते आणि 10 रुपये दलाली घेतल्यासारखं स्वतःजवळ ठेवायला लागलेला आहे.
विधान परिषदेतले काँग्रेसचे गटनेते आमदार Satej Patil यांनी सरकारच्या निर्णयावर टीका केली. शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे काढून शेतकऱ्यांनाच पैसे देण्याचा हा प्रकार असून त्यावरून सरकारची दिवाळखोरी समोर आली असल्याची टीका Satej Patil यांनी केली. ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा टाकला जात आहे. आधीच शेती तोट्यात चालली आहे. मराठवाड्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्याकडून देखील तुम्ही पैसे घेणार का, अशी विचारणा Satej Patil यांनी केली. हा निर्णय शेतकरी मान्य करणार नाहीत. शेतकरी संकटात असताना तुम्ही लोकप्रिय योजना बंद करून सरकारला मदत करा, असा सल्ला सुद्धा त्यांनी सरकारला दिलेला आहे.
ऑलरेडी शेतकरी अडचणीत आहे, तो अडचणीत त्याच्यावर परत हादीभार लावून हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न. कोल्हापूर जिल्हा आहे, इथं ऊस उत्पादक आहे, ऊस त्यांचं पीक गेलंय, कदाचित एक 4-5 टन शिल्लक राहिला असेल ऊस एखाद्या पिकामध्ये, त्या 5 टनातले 15 रुपये तुम्ही काढून घेणार आहात का?
सरकारच्या निर्णयावर चहूबाजूंनी टीकेचा भडीमार होत असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यावर पुन्हा पलटवार करण्याचा प्रयत्न केलाय. लोणी तालुका राहता इथं झालेल्या सभेत फडणवीस म्हणाले की शेतकऱ्यांच्यावर आपत्ती आली, त्यांना मदत करण्यासाठी 5 रुपये मागितले तर तुम्ही त्यात राजकारण करता. शेतकऱ्यांसाठी देण्यात येणाऱ्या FRP मधून नव्हे तर साखर कारखान्यांच्या नफ्यातून पैसे मागितले. काही लोकांनी त्याचं राजकारण केलं. शेतकऱ्यांच्या ऊसाचा काटा मारून पैसे जमा करता आणि शेतकऱ्यांसाठी 25 लाख रुपये देण्याची दानत नाही.
आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की 30-30 हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, 10-10 हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं 5 रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं
राज्यात असे काही कारखाने आहेत जिथे काटामारी केली जाते, त्यातून शेतकऱ्यांना लुटलं जातं. शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कारखान्यांना मी हिसका दाखवणार आहे, असा इशारा सुद्धा फडणवीस यांनी दिलेला आहे.
शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला 5 रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता.
साखर कारखाने तोट्यात असताना कारखान्यांच्या नफ्यातून हे पैसे द्यायचे आहेत असे फडणवीस कशाच्या आधारावर म्हणतात असा प्रश्नही उपस्थित होतोय. सहकारी संस्था बळकट करण्यासाठी केंद्र सरकारनं 8 ते 10 हजार कोटी रुपये उपलब्ध करून दिले. सहकारी साखर कारखानदारीला बळकटी दिली, साखर कारखानदारीतील मक्तेदारी मोडीत काढली असा दावा फडणवीस यांनी केला आहे. खरं तर फडणवीस यांनी त्याचाही तपशील जाहीर करायला पाहिजे, कारण जे केंद्र सरकारने एवढे एवढे कोटी दिले म्हणतात त्याचा फायदा एकूण साखर कारखानदारीला किती झाला आणि भारतीय जनता पक्षात आलेल्या नेत्यांना आणि त्यांच्या कारखान्यांना किती झाला हेही समोर यायला पाहिजे. कारखाने बुडवलेल्या पण काँग्रेस राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेल्या नेत्यांच्या कारखान्यांसाठी केंद्र सरकारनं हात ढिला सोडला होता, ही वस्तुस्थिती आहे. दरम्यान काटामारीच्या मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यालाही Raju shetty यांनी उत्तर दिले. शेट्टी यांनी आपल्या Facebook पोस्टमध्ये म्हटलंय की काटा मारणारे आणि रिकव्हरी चोरणारे सोबत घेऊन तुम्ही फिरत आहात फडणवीस. तुम्ही ज्यांच्यासोबत मंचावरून, तुम्हीच काय, तुम्ही ज्यांच्यासोबत मंचावरून हे वक्तव्य केलं त्या तुमच्या पक्षाच्या पोलादी पुरुष समजल्या जाणाऱ्या Amit shah यांच्यात देखील काटामारी करणाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची धमक नाही, तरीही काटा मारणारे शोधून काढता आहात. तर तुमचं जे दाखवायचं आहे ते एकदा दाखवा, पण ती यादी तेवढी लवकर जाहीर करा असं आव्हान Raju shetty यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. एकूणच साखर कारखानदार आणि सरकार यांच्यातला संघर्ष ऐन जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर उफाळून आलेला आहे आणि त्याचा फटका महायुतीला निश्चितपणे बसेल असं राजकीय वर्तुळात मानलं जातं. धन्यवाद.